Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
पालघर जिल्ह्यातील प्रस्तावित वाढवण बंदर, चौथी मुंबई आणि रिलायन्स टेक्स्टाईल पार्कसारख्या महाप्रकल्पांच्या विरोधात आज हजारो भूमिपुत्र, कोळी बांधव, शेतकरी आणि आदिवासी बांधवांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढला. या आंदोलनामुळे संपूर्ण पालघर शहर लाल आणि निळ्या झेंड्यांनी दुमदुमून गेले. वाढवण बंदरामुळे मासेमारी पूर्णपणे नष्ट होईल आणि हजारो मच्छीमार कुटुंबांवर उपासमारीची वेळ येईल, अशी भीती आंदोलकांनी व्यक्त केली. सरकार याला विकास म्हणत असेल तरी स्थानिकांच्या मते हा त्यांचा विनाश करणारा प्रकल्प आहे. समुद्रात भराव घातल्यामुळे समुद्राचे पाणी गावांमध्ये शिरण्याची आणि पर्यावरणाची हानी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आंदोलकांनी सांगितले की, जर सरकारने आमचा आवाज ऐकला नाही आणि हे प्रकल्प रद्द केले नाहीत तर आम्ही मुंबईत आणि त्यानंतर दिल्लीत जंतर मंतरवर मोर्चा काढू. कोळी बांधवांनी समुद्र आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा अशा घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडला. या आंदोलनामुळे प्रशासकीय यंत्रणेची मोठी धावपळ उडाली असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.